नमस्कार, एबी फूड कॉर्नर चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. थंड असं वातावरण झालं किंवा गारवा आला तर असं गरम काही ना काही खाऊशी वाटतं किंवा पिऊशी वाटतं. तर त्यासाठी आज मी बनवणार आहे tomato soup. चला पाहूया साहित्य आणि कृती. चार टोमॅटो बारीक कट केलेले, एक गाजर बारीक कट केलेले, एक कांदा बारीक कट केलेला, पाणी आहे, चार ते पाच लसूण पाकळ्या, थोडंसं आलं घेतलेलं आहे, कोथिंबीरच्या काड्या घेतलेल्या आहे, वन फोर टेबल स्पून काश्मीरी लाल पावडर घेतलेली आहे, एक टेबल स्पून साखर घेतलेली आहे, एक टेबल स्पून टोमॅटो केचप घेतलेला आहे, one four table spoon black pepper घेतले आहे, थोडेसे बटर आहे, one four table spoon cornflour आणि चवीनुसार मीठ. मंद आचेवरती पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये थोडंसं मी बटर घालून घेतलेलं आहे. बटर आपलं मेल्ट झालं की त्यामध्ये कट केलेला जो कांदा आहे मी त्यामध्ये टाकून घेतलेला आहे. तो साधारणतः अर्धा मिनटं आपल्याला काय करायचं आहे, परतून घ्यायचा आहे. अर्ध्या मिनिटानंतर कट केलेले जे गाजर आहे ते मी त्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. ते पण छान असं अर्धा मिनटं मी परतून घेतलेलं आहे. त्यानंतर लसूण पाकळ्या आणि आलं मी त्यामध्ये टाकलेलं आहे. माझं जे लसूण आहे ते छोटं आहे, कारण ते घरचं लसूण आहे. तुम्ही जर बा ते मोठं लसूण वापरलं असेल बाजारामधले तर ते दोनच घाला, दोन पाकळ्या. आता थोडीशी मी काय केलेलं आहे, कोथिंबीरच्या काड्या टाकलेल्या आहे. त्याने स्वाद खरंच खूप छान असा स्वाद त्याला येतो आणि स्मेलही खूप छान येतो. आता मी काय केलेलं आहे, चार बारीक टोमॅटो घेतलेले आहेत. ते असे लालसर आणि पिकलेले मी टोमॅटो घेतलेले आहेत. त्याने सूप आपलं छान असं तयार होतं म्हणून, आणि लालच घ्यायचे आहेत, कलरही छान त्याला येतो. चवीनुसार मी आता काय केलेलं आहे, मीठ घातलेलं आहे. थोडंच मीठ मी आत्ता घातलेलं आहे, थोडं मीठ मी नंतर पुन्हा घालणार आहे. आता हे छान मी असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि साधारणतः दहा मिनटं मी ते शिजून देणार आहे मंद आचेवरती, जेणेकरून आपलं हे टोमॅटो असं सॉफ्ट होईल, गाजर सॉफ्ट होईल तोपर्यंत. तर तुम्ही पाहू शकता दहा मिनिटानंतर आपले टोमॅटो गाजर असे काय झालेले आहे, सॉफ्ट झालेले आहे. मॅश केले की मॅशही होतात. आता त्यामध्ये मी काय केलेलं आहे, one four tablespoon black pepper टाकलेला आहे. तुम्हाला जर अजून थोडा तिखटपणा हवा असेल तर तुम्ही सगळ्यात शेवट जेव्हा सूप तयार होतो ना तेव्हा वरनं थोडंसं अजून ब्लॅक पेपर टाकलं तरी चालेल. आता त्यामध्ये काय करायचं आहे, एक ग्लास गरम पाणी मी घात गरम पाणी घातलेलं आहे. थंड पाण्याचा बिलकुल वापर आपल्याला ह्यामध्ये करायचा नाहीये, गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. आता ते गरम पाणी घातलेले मी छान दोन मिनिटं त्यामध्ये शिजून दिलेलं आहे, कारण तो सगळा रस त्या पाण्यामध्ये काय झाला पाहिजे ना, आपलं उतरला गेला पाहिजे. दोन मिनिटानंतर मी काय केलेलं आहे, गॅस बंद केलेला आहे आणि छान असं थंड थोडंसं आपल्याला होऊन द्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला ते वाटायचं आहे म्हणून. गरम गरम मिक्सरमधून वाटून घ्यायचं नाहीये, ते थंड करा आणि मग मिक्सरमधून बारीक करून घ्या. आता काळणीच्या साहाय्याने मी काय करणार आहे, ते सगळं गाळून घेतलेलं आहे. का घेतलं, कारण टोमॅटोचे जे साल असतात, जे बिया असतात किंवा काही जाडसर मसाला असेल तो सगळा असा गाळणीमध्ये वर राहतो आणि आपल्याला जे मऊ मऊ सगळं आहे ते सगळं काय आहे खाली गाळणीच्या साहाय्याने गाळलं गेलेलं आहे. आता मी पुन्हा पॅन गरम करायला ठेवला आहे मंद आचेवरती. त्यामध्ये थोडंसं मी बटर टाकलेलं आहे. बटर मेल्ट झाल्यानंतर जे सगळं गाळून घेतलेलं सूप किंवा सार जे आहे ते मी त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि पुन्हा अर्धा ग्लास मी काय केलेलं आहे, पाणी गरम केलेलं आहे, त्यामध्ये टाकलेलं आहे. वन फोर टेबल स्पून मी काश्मीरी लाल पावडर आहे ते टाकलेले आहे, ते जेणेकरून त्याला छान असा रंग येतो, म्हणजे फूड कलर टाकायची आपल्याला गरज पडत नाही, त्याने छान असा रंगपणा त्याला येतो. आता मी पुन्हा त्यामध्ये एक टेबलस्पून साखर टाकलेली आहे. तुम्हाला जर अजून थोडासा गोडवा हवा असेल तर अर्धा टेबलस्पून तुम्ही साखर काय करू शकता, त्यामध्ये घालू शकता. आता मी त्यामध्ये एक टेबलस्पून टोमॅटो केचप टाकलेला आहे. तुम्हाला जर अजून आंबटपणा हवा असेल तर अजून एक टेबलस्पून तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकता. आता थोडंसं मी मीठ आत्ता ॲड केलेलं आहे, ह्याच्या आधी पण मी मीठ टाकलेलं आहे आणि आत्ताही टाकलेलं आहे. आता त्याला छान अशी दोन मिनटं उकळी येऊन देणार आहे आणि उकळी जर जशी येत जाते तस तसं त्याचा कलर सुद्धा बदलत जातो. आपलं सूप असं आता कलर बदलत चाललेला आहे आणि छान असं सूप तयार झालेलं आहे. मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. फक्त सूप पिण्यात मजा नाही, त्यासाठी त्याबरोबर मी काय केलेलं आहे, आपले ब्रेड क्रुटॉन्स तयार केलेले आहेत. मी काय केलं आहे, ते छोटे छोटे आकारामध्ये स्क्वेअरच्या कट करून घेतलेले आहे ब्रेड स्लाइस आणि मी शाडो फ्राय म्हणजे फक्त बटरमध्ये भाजून घेतलेले आहेत. तुम्हाला जर ते तळून घ्यायचे असेल तर तुम्ही घेऊ शकता. मी बटरमध्ये कुरकुरीत होईपर्यंत मंद आचेवरती भाजून घेतलेले आहेत. सूप आपलं तयार झालेलं आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.